काय तुला?
कशी ती बैल बघा. शिंगाला काय हिंगुळ दिलाय, हिंगुळ ना.
अरे.
कुठल्या बाजारात न्यायचे नाना आता? आज जायचंय का?
उद्या.
उद्या म्हणजे आज असं आलं, आज असं तर आलो असतो राव आम्ही.
आज काय सुट्टी काय?
आज काय सुट्टी काय?
हां, ड्रायव्हर नाही का आज?
हां, लय लगा गँग झाली अशी गोळा तिथं वालवडला. उद्याच्याला जा बाहेर.
वा.
उद्या नाही गेला.
तास दोन तास झटका खाऊन यायचं ना, काय त्याला.
लय शांत उभं राहते लागून, लय शांत उभं राहते.
वाळत नाही थोडा ती.
म्हशी म्हशीला द्यायचं नाही
लाल लावा ते ऊस लावला ते एका दिवशी वाटलं.
का? नाही का ना म्हैस ऑर्डर आणली?
हम्म.
हां,
बाप्पा एका दिवशी नाही नंतर बसली.
<laughs>
हम्म,
द्यायची काय मग? ती म्हैस उपाशी मारते ना <laughs> आणि झोपते ना.
काय काय तेवढं वेळ तर जगून आणते ना झोप.
भीती लागा मारीत नाही ते.
नाही नाही, इकडे कलर देत नाही, ह्यांनी काय देत कसं बाजार आले असते.
गरीब आहेत बैल.
पिझ्झा लावलं तरी.
बसणार नाही, चांगलं.
चालेल.
बैलगाडीला देतो काय कलर? मार्केटला यावं लागेल ना तो सांगितलं.
हो, म्हणजे हे काय काम आहे का?
या की उद्या. जाऊ दे त्याला.
हम्म.
मालवणला भारी असतो बाजार बघायचा
बैल चांगली बरं का, मारीत नाही हा.
चल की.
दोनच मिनिट थांब. कसं लावलाय हिंगुळ
अय आप्पा.
कडक मध्ये. आप्पा कोणता आप्पा आहे? कधी आलाय? बैलाची व्यापारी तिकडं काम करून करून थकल्यात आहे. <laughs> तिकडं म्हैस बघा, बैल ऐकायची ती बघा, कोणाला घ्यायची असली सांगा आम्हाला. टाका वैरण ह्यांना. ए खो फुट बघा आली बघा वैरण. हा ए तिला कट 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 कर गेला का?
खाऊ दे तिला काय.
आ, झालं का आता? बस का, चलो
बरोबर.
चला आम्ही आता चाललो घरला. उद- नंतर लाईव्ह आता थोड्या वेळानं.
त्याचे फोटो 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 काढून माझ्या माझ्या मोबाईल काय निघत नाही.
चल मग तरी काढू फोटो.
नाही, आता नका काढू. आता काय नाही वर टाकलं.
बैलाची व्यापारी शंकर गरड बघा कसं चालत्यात. थंड बैलाची व्यापाऱ्याला थंड वाजायला लागलेली आहे.
बोलतोय म्हणा माणसं. हा, कर बंद. काय काय इथं?
चला आयला राजू गेला का आयला कुठे?
चालू आहे.
काय अय बाबा कुठं आहे? बैल ऐकायचे ते का? बैल ऐकायचे ते व्यापारी आणल्या ते. हा
चाल की काय आणि काय लगा आता बैल सोड लागलाय.
चल ए. कुठं चाललो आता?
चालू
चला ए चल ना. गुड मॉर्निंग सगळ्याला, गुड मॉर्निंग. चला आता.